कडक असा उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये नेहमीच आपल्याला असं दही ताक खाण्याची इच्छा होत असते किंवा आपण खात असतो, पित असतो. पण कधी कधी काय होतं, नुसतंच दही खायला ना आपला मूड होत नाही. अशा वेळेस ना आपण एक जबरदस्त असा नाश्ता बनवू शकतो. आता तो कोणता, तर आपण इथे बनवून घेणार आहे थंडगार असं दही वडे. आता दही वडे कसं बनवायचे आहेत, आता मुलांनाही सुट्ट्या लागलेल्या आहे, त्यामुळे आपल्याकडे वेळच वेळ असतो. अशा वेळेस काय करायचं आहे, सफेद उडदाची डाळ ही रात्रीचीच भिजत घालायची. डाळ भिजत घालताना चांगली चोळून चोळून तिला 4-5 पाण्याने धुवून घ्यायची आणि भरपूर पाणी घालून आपल्याला रात्रभर ही डाळ इथे भिजायला ठेवायची. आता तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार तुम्ही डाळ इथे घेऊ शकता. मी साधारणतः 5-6 लोकांसाठी दही वडे बनवते, त्या प्रमाणात मी नेहमीचं माझं जे माप असतं तसं मी इथे माप घेतलेलं आहे. आता पाणी घालून घेतलेले आहे, स्वच्छ मी इथे धुवून पण घेतलेली आहे. झाकण घालायचं, रात्रभर आपल्याला अशीच भिजून द्यायची. आता रात्रभर आपण डाळ भिजत घातली होती, बघू शकता डाळ छान भिजली गेलेली आहे. पण आता सकाळी मी ही डाळ वाटून घेणार आहे. आता ही डाळ वाटताना काय करायची, धुवायची अजिबात नाही, फक्त वरचं जे पाणी असतं ते वतून द्यायचं. वाटताना आपल्याला ही डाळ एकदम बारीक वाटायची आहे. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, ही डाळ वाटताना आपल्याला पाण्याचा जे वापर आहे तो अगदी कमी करायचा आहे. थोडंसं आलं घातलेलं आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसं तिखटपणा वड्यांना येतो, चव चांगली लागते. आता सगळ्यात पहिलं आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये डाळ घातलेली आहे. पहिली वेळेस जेव्हा आपण वाटतो तेव्हा पाणी न घालताच आपल्याला वाटायची, जेवढी बारीक होईल तेवढी बारीक करून घ्यायची आणि नंतरनं आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून ही डाळ एकदम बारीक वाटून घ्यायची. आता वाटून घेतलेली आहे डाळ आपण, त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला कोथिंबीर, थोड्याशा बारीक चिरलेल्या 2-3 मिरच्या, जितक्या बारीक चिरता येईल ना तेवढ्या चिरायच्या, जिरी घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून हे पीठ आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं. आता किती वेळ फेटून घ्यायचं, जोपर्यंत पीठ हलकं होत नाही आणि पाण्यावरती टाकलं तर पाण्यावरती तरंगत नाही तोपर्यंत पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अजून पीठ आपलं व्यवस्थित फेटलं गेलेलं नाही आहे, अजून ते हलकं झालेलं नाही, कारण पीठ जे आहे ना ते पाण्यावरती तरंगत नाही. आता परत एकदा मी थोडा वेळ फेटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता दुसऱ्या वेळेस पीठ टाकलं ना ते पाण्यावरती तरंगलेलं आहे आणि पहिलं जे पीठ आहे ना ते पाण्याच्या खाली गेलेलं आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित फेटून झालेलं आहे.
आता पीठ आपण साईडला ठेवलेलं आहे वड्यांचं. आता आपण दही फेटून घेणार आहे. दही वडे म्हटलं ना की दही लागतं घट्टसर असं मी इथे म्हशीचं दही लावून घेतलं होतं आणि ते दही आपल्याला गार घ्यायचं, एकदम थंडगार दही घ्यायचं आणि चांगलं फेटून बारीक स्मूथ असं करायचं. जसं आपण लस्सी बनवतो ना, अगदी लस्सीसारखंच आपल्याला त्याचं टेक्स्चर करायचं आहे. पातळ करायचं नाही, जसं दही घट्ट असतं अगदी तसंच आपल्याला फेटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडीशी साखर टाका, थोडंसं हिंग टाका, थोडीशी जिरीपूड टाका, तुम्हाला जसं आवडेल ना तसं. पण मी इथे प्लेन करून घेतलेलं आहे कारण मला प्लेनच आवडते. बघू शकता एकदम लस्सीसारखंच झालेलं आहे. साईडला ठेवून द्यायचं. आता इथे पाणी घेतलेलं आहे. वडे आपल्याला तळून घेतले की लगेच पाण्यात घालण्यासाठी इथे मी थंड पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हिंग घालून पाणी चांगलं ढवळून घ्यायचं. हे सुद्धा साईडला ठेवायचं. ही प्रोसेस आपल्याला वडे तळण्याच्या अगोदर ही आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची. वडे तळताना पीठ परत एकदा आपल्याला चांगलं फेटून हलवून घ्यायचं आणि त्यानंतर वडे तळायचे. आणि वडे तळताना गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, तेल जास्त कडकडीत तापवायचं नाही. फक्त वडा तेलात सोडला की तेलाला हलक्याशा अशा बुडबुड्या आल्या पाहिजे, म्हणजे आपला वडा व्यवस्थित तळला जाईल. गॅस मिडियम ठेवायचा. वडे फक्त आपल्याला वरूनच तळल्यासारखे दाखवायचे नाही, तर आतमधनं सुद्धा ते तळले गेले पाहिजे. आतमधनं सुद्धा ते असे पोकळ हलके आणि जाळी तयार झालेली पाहिजे आणि वडे चांगले शिजले गेले पाहिजे. म्हणून आपल्याला वडे तळताना थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण वडे हे आपल्याला मिडियम गॅसवरती तळायचं आणि वडे जास्त सोनेरी कलर येऊन द्यायचा नाही. हलकासा सोनेरी कलर आला की वडे तेलातनं बाहेर काढून घ्यायचे. आता तेलातनं बाहेर काढून घेताना गॅस मोठा करायचा, 2 मिनटं तेल चांगलं तापवून द्यायचं आणि मग वडे तेलातनं काढायचे. बघू शकता छान तळले गेले. आता हे गरम वडेच आपण डायरेक्ट पाण्यामध्ये घालून घेणार आहे, ज्यामध्ये आपण मीठ आणि हिंग घालून घेतलं होतं त्या पाण्यामध्ये हे वडे घालायचे आणि 5 मिनिटभर वडे आपल्याला पाण्यामध्ये असेच ठेवायचे. 5 मिनिटानंतरनं आपल्याला काय करायचं आहे, वडे असे हाताने हलक्या हाताने असे पिळून घ्यायचे, म्हणजे त्यातलं जे पाणी असतं ते काढून घ्यायचं आणि एका डिशमध्ये ठेवायचं. आता सगळे वडे एकदम पाण्यामध्ये घालून ठेवू नका, जेव्हा तुम्हाला खायचं आहे तेव्हाच वडे पाण्यामध्ये घालून घ्या, नाहीतर जास्त वेळ वडे तुम्ही पाण्यामध्ये घालून ठेवले तर पाण्यामध्येच ते विरघळले जातात. प्लेटमध्ये घालून घेतलेले वरनं छान तुम्हाला जेवढी दही हवा तेवढी तुम्ही यामध्ये दही घालायची.
पुदिना आणि कोथिंबीरची चटणी मी इथे बनवून घेतली होती. हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, जिरी, मीठ घालून ही चटणी बनवलेली आहे. चिंचगोळाची चटणी इथे मी बनवून घेतली होती, ती यावरती घालायची आहे. थोडीशी लाल तिखट वरनं जिरी पूड अशी भुरभुरून घ्यायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर, तुम्हाला हवा असेल तर शेवसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि मस्त असं गारगार दह्यातलं हे छान थंड थंड वडे खायला ना खूप मज्जा येते. तुम्हाला रेसिपी आवडली, लाईक, शेअर.